कोल्हापूर महापालिका निकाल जाहीर होता शहरात तणाव निर्माण झाला आहे. राजारामपुरी शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गटाच्या कार्यालयावर अज्ञातांनी तोडफोड केली, काचा फोडल्या आणि दगडफेक केली आणि बॅनर सुद्धा फाडले गेले.
कोल्हापूर महापालिकेचा निकाल लागल्यानंतर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. राजारामपुरी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या विभागीय कार्यालयावर अज्ञातांनी हल्ला केला. या हल्ल्यात दगडफेक आणि बाटल्या फेकून कार्यालयाच्या काचा फोडण्यात आल्या. याचबरोबर उद्धव ठाकरेंचा फोटो असलेलं बॅनर फाडण्यात आल्याचंही समोर आलंय. हा हल्ला ठाकरे गटाचे उत्तर विधानसभा प्रमुख विशाल देवकुळे यांच्या टाकळा चौक परिसरात कार्यालयावर झालाय. विशाल देवकुळे यांनी सांगितलं की निकालानंतर काही अज्ञातांनी कार्यालयावर हल्ला करत दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. यामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे तसंच छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराज यांचे फोटोही फाडण्यात आले. देवकुळे यांनी सांगितलं की हल्लेखोरांचे सीसीटीव्ही फुटेज आमच्याकडे उपलब्ध आहेत. दोषींवर कडक कारवाई झाली नाही तर शिवसेना राज्यभर आंदोलन करेल, असा इशाराही त्यांनी दिलाय. दरम्यान घटनेनंतर घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.